Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
श्री शिवमहापुराण कथेची तयारी पूर्ण. साक्रीत जमणार लाखो शिवभक्तांचा मेळा. 24 ते 30 जानेवारी दरम्यान होते कथा. धुळे जिल्ह्यातील साक्रीमध्ये पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले. दिनांक 24 ते 30 जानेवारी दरम्यान 7 दिवस ही कथा चालणार आहे. कथेसाठी गेल्या काही महिन्यांपासून तयारी सुरू आहे. धुळे सुरत बायपास महामार्गालगत फौजी पेट्रोल पंपाच्या समोरील भव्य पटांगणात ही कथा होईल. दररोज दुपारी 1 ते 4 दरम्यान होणाऱ्या या कथेसाठी भव्य मंडप टाकण्याचे कामही पूर्णत्वास आले. कथेच्या अनुषंगाने भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून विविध सेवा सुविधा पुरवण्यात येणार असून त्यासाठी वेगवेगळ्या समित्या कार्यरत आहेत. स्वेच्छेने सेवा देऊ इच्छिणाऱ्या स्वयंसेवकांना पास देऊन त्यांची ओळख निर्माण करण्यात आली आहे. गर्दीचा अंदाज घेऊन कथेच्या दरम्यान रहदारी वळवण्यात आली असून राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाने बस गाड्यांचे तसे नियोजन केले. भाविकांच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्यात येणार आहे. आयोजकांनी सर्वतोपरी तयारी पूर्ण केली असून भाविकांनी कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन समितीमार्फत करण्यात आले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.